किती वेळानंतर इथे राहायला आल्यानंतर पासून पूजा पहिल्यांदा स्टेशनला आली की ते पण ह्या टायमिंगला.
हा हा. काय स्टेशनला येण्याचं काही कामच नाही ना असं.
मी तर आलोय अधूनमधून. आता मी येत जाणार, कारण की स्टेशनवरती जो सोडा भेटतो ना 5 का 10 रुपयाला सोडा लिंबू टाकून, तो दुसरीकडे नाही भेटत.
त्यापेक्षा तिथे तो सागर स्वीटच्या बाजूला तो आहे.
नाही नाही नाही, तिथं भेटतो तो तर ऑफकोर्स आवडतोच मला, बट तो स्टेशनला जो भेटतो ना त्याची वेगळीच कमाल आहे. पिऊ का आता? हा, तू बनवून देशील?
नको, मी तुला काय सांगितलं स्टेशनच्या इथलं? मी काय म्हटलं तुला, स्टेशनच्या इथलं काही खाय पियायचं नाही करू.
अरे मी खाणार. ते लागली रात्रीची पॅसेंजर ट्रेन. किती झाले?
10 रुपये दे ना, चिल्लर तू दिले होते ना मगाशी.
घे.
ते खिशात ठेव. चल.
चला.
काय घरी
तिला म्हटलं आपण पेट्रोल भरता भरता जाऊ. पेट्रोल भरताना मग तिला जे जे दुकानं दिसतात ते मार्केट अजून चालू आहे रात्री 12 वाजता पण. तर तिला हार, रांगोळीचे साचे वगैरे सगळं आताच घ्यायचं.
मेहंदी काढायला इथे गर्दी बघ ना किती आहे.
हो, ते पण रात्री तेवढं.
चल जाऊया. पाहिजे मला एकच हवंय दरवाजाला बस.
मग 60 रुपये द्या.
काय
बोला.
कसं
40 रुपये मीटर.
बघितलं? दे.
हा, तिथं पाठी कितीला होता?
70 रुपये.
अच्छा. आणि त्या ताई बोलल्या की जा पुढे, कुठंच भेटणार नाही एवढ्या किमतीत. आणि इथे 40ला.
तिथे कुठेतरी दिवाळी पहाट पाहिजे होती, आपण गेलो असतो.
म्हणजे काय असतं ते?
नाही का सगळे
सार्वजनिक. तुमच्या श्यामनगरला तलावाला सकाळी सगळे, पण तिथे सगळे आंघोळ करायचे का असतील ना?
श्यामनगर त्याला हा कसं,
का माझ्याकडे सुट्ट्या असतील? हा, म्हणजे तिथे सगळे आंघोळ करतात की
आणि मग आंघोळ करून तिथे येतात फोटो बिटो काढायला असं.
तिथे आंघोळ करून येतात ना?
हा आठ.
मला वाटलं तिथे आंघोळ करतात. उघड्यावर कसं सार्वजनिक आंघोळ करायचे? पेट्रोल भरायसाठी मी मेन इथे आलो, पण पेट्रोलची लाईन बघा पाठ बाहेरपर्यंत लाईन आहे आणि मला नाही वाटत एवढं आपण थांबू शकतो आता. राहू द्या, नको, उद्या नंतर मी आरामात येतो. हा पूजा, कोणता पुढचा पेट्रोल पंप?
पुढच्या पेट्रोल पंपवर चल ना मग. पुढे पेट्रोल.
Good morning friends, welcome to the new blog. आपण रात्रीचे 12 होतात आहे आणि आपण आहोत बाहेरच. पूजा इथं स्वीट्स घ्यायला गेली आहे, कारण की उद्यासाठी तिचं म्हणणं आहे की घरामध्ये एक मिठाई हवी, तर त्यासाठी ती बुगूला घेऊन आत गेली आहे. आणि मला वाटलं ना ती पेढे घ्यायला गेली, पण बघतो तर काय ती पेढे खाते. बेटा तू पेढे खातीये आतमध्ये. पूजी काय घेतलं? काय घ्यायचंय तुला?
हे काय घेतलंय ना?
तुला
ते नाहीये चांगलं. हे पण
ए पडेल बुगू. चला चला चला, बस बस बस.
Happy Diwali Harsh.
Happy Diwali Pooja, happy Diwali Batu.
Happy to you नाही रे बेटा, हॅपी दिवाळी. दिवाळी दाबली.
एवढा रात्री कोणतं गाणं बोलते समजलं?
हॅपी दिवाळी दिवाळी का?
ते आजकाल कुठेतरी रील्स का कुठं ऐकलं, आली दिवाळी आली, खूप वेळ झाला चालू आहे.
हो
हॅपी दिवाळी बेटा. घरी जाण्या अगोदर फ्रेंड्स आपण आलोय परत सोडा प्यायला. तर पूजाने आज माझा फेवरेट घेतलाय रासबेरी, आणि बुग्गूला बोबा भेटलेले. कुठे गेले? खाऊन टाकले? दाखव आकर, खाऊन टाकला बोबा. अरे पूजा नको, मला कुर्ता नको.
हवाय कुर्ता हवाय.
ते दोघा फ्रेंड्स अँड फ्रेंड्स तिथं बर्थडे सेलिब्रेट करतात ते रात्रीचा. घरी पोहोचलोय फ्रेंड्स आपण आणि आता लाडूचे फायनल टचअप द्यायचं थोडंसं बाकी आहे. पाणी पिऊन इथेच आजचा दिवस रात्रीचा इथे पूर्ण करू, कंटिन्यू करू उद्या सकाळी. होत आहेत फ्रेंड्स सकाळचे 5:30 आणि बाहेर बॉम्ब फुटायला चालू झालेत.
कसे?
छान आहे.
आता लावून त्याच्यावर पंटा लावला.
अरे इकडे पण काहीतरी काढली. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर झाली आहे सकाळ. आपण बघितलं पूजा मस्तपैकी रांगोळी बनवत बसली. आता मी एडिट करून घेतलं, ब्लॉग बिग अपलोडिंगला ठेवून दिला आणि झोपलेलो. आता उठलोय आणि बघतोय तर खटाटोप चालू आहे घरामध्ये हे सगळं करण्याचे. हॅपी दिवाळी.
Diwali.
मला ऍक्च्युली पूजा जरा लवकर उठवणार होती, मला अंघोळ घालण्यासाठी, उठणं लावण्यासाठी वाटलं. मला काय उठवलं नाही तिने, स्वतःच उठून सगळ्या काय तयारीला लागले.
माझा असा फोटो काढ.
करायचं
तू जसं मगाशी काढलास तसं एक FB वर छान असा पोस्ट करायचं.
फ्रेंड्स, एक छोटासा फोटो सेशन करून घेऊ. 2-3 फोटो कुठे टाकायचे?
FB वर.
मला फोटो घेऊ दे फ्रेंड्स, एक छानपैकी थंबनेलसाठी फोटो काढून घेऊ. काय आलं?
हात दुखतो.
हा एक सेकंड. होळी पण झाली, तिकडचं पण झालं, हे पण झालं आणि हे सगळं पूजानेच केलं. आता आता मला आंघोळ घालणार आहे की मी करून घेऊ आंघोळ?
घालणार आहे. ते तर राहिलंच. आई या टेबल घ्या. तू आंघोळ केली? तू आंघोळ केली?
आता करतोय.
मी पण नाही केली.
केस कापायला गेला होता?
मम्माने सांगितले की 10 मिनिटं तिला हे ठेवू दे.
काय?
बावलाला मम्माने सांगितलं.
<laughs>
पण ती नाही, भाभी अजून उठलीच नाहीये.
इकडे पण रांगोळी काढली.
होते. एक मी फोडलं, दुसरं कुठे अजून एक, तिसरं चौथं कुठे?
कुठेतरी पिशवीत असेल.
आहे.
नाही तर चल बाहेर ये.
बाहेर दरवाजा उघडा आहे.
अरे इथे बसायचं, त्यात काय होतंय?
पण मला पण टी शर्ट वर बसलं चालेल ना?
नाही, सगळं मी धुवू तेवढं.
नाही, मग फक्त हाताने पायाला लाव ना. मग दरवाजा उघडा तर मी कसं इथे बसू?
असं थोडी, मग दरवाजा पुढे बंद, मग दरवाजा पुढे कर.
असं कसं उघडं बसणार इथे? थोडीशी खिडकी पण लावून घेऊ. टावेल काढू का? टावेलवरती पडतंय सगळं.
तुला मी अगोदरच म्हणाले होते.
थोडंसं उठणं लावायचं बाकी आहे.
हा, एक मिनिट आले.
मी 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 दरवाजाच्या पाठी उभा राहतो. तू
थांब जरा, बस.
अरे ते पण जातील.
हो, आले आले.
पूजा फ्रेंड्स आतमध्ये दिवाळीची हे करते सोय. मला पण दिवाळी.
तोच नाही, मला मला तू किती पाहिजे.
उठणं वगैरे लावून झालं फ्रेंड्स. आता छानपैकी आपण मोती साबणाने स्नान करू, बरोबर?
अभ्यंगस्नान करू.
हा, अभ्यंग स्नान करू.
ओजाडले. अभ्यंगस्नान कशाला म्हणतात ते सांगा आधी त्याला.
त्यांनी पण सेमच कलर मॅचिंग केलं फ्रेंड्स, पिंक पिंक. तर फ्रेंड्स, बुगूचा अटायर बघा. हे सगळे बर्थडे गिफ्ट आलेले, ते सगळं प्रॉपर दिवाळीमध्ये यूज होणार आहे.
चल, नाही तेजसमध्ये नाही का आपण तिघांचा फोटो?
हा, तेजस एक छानपैकी फोटो काढ मस्तपैकी.
तेजसला हॅपी दिवाळी विश केलं.
हा, मग पहिल्याच त्या दिवशीच, काल, रोज दर दिवशी करतो त्याला, तरी आज पण हॅपी दिवाळी तेजस. अरे अरे अरे.
मम्मीला फराळ देते, तू घेऊन
मम्मा, मम्मा.
लाडू खाणार आहे.
बघू, फ्रेंड्सला हॅपी दिवाळी बोल. रेडी झाली फ्रेंड्स फराळाची प्लेट.
हे घे, चल. चल, सांडू नका, असं पडेल. चल.
बाय बाय बघू.
खाल्लं नाही तिने.
खाली बघा, खाली बघा. बघू.
बुबू, रांगोळी कशी आहे?
रांगोळी कशी बेटा मम्माने काढलेली?
छान आहे.
कसं दिसतंय मला?
छान दिसते.
आपण पण न्यू वेअर घालून टाकलाय, ते गिफ्ट मध्ये चालू होतं हे पण. आता कुठे फ्रेंड्स, हे हात बीत वरती फोल्ड केल्यावरती आणि थोडंसं केसाईचं विचारल्यावरती मला थोडं कॉन्फिडंट फील होत आहे. आणि म्हणजे जरा कसं काय.
पडला तो सटकला.
आणि या बाईचा उपवास आजकाल जरा जास्तच उपवास तपास चालू आहेत दर 2-3 दिवस.
काय उपवास आहे?
मग आता तू बोलली सकाळपासून काय खाल्लं नाही.
काय खाल्लं नाही, कारण का तुमच्या दोघांची वाट बघून बघून थांबली आहे मी.
अच्छा, मला वाटलं उपवास आहे की काय. ठीक आहे, आज उपवास नाही, पण त्या अर्थाने उपवास झालाच आहे, तर ती पण काहीतरी खाऊन गेली, मी पण काहीतरी खाऊन घेतो. काय नाश्त्यामध्ये आहे काय? कुठे गेली?
फराळ फराळ.
अंधार गेलाय घरात.
हा हा, कारण टीव्ही लावते तर मग ते दिसत नाही.
हा,
टीव्ही लावते तर दिसत नाही ना मग टीव्ही.
दिवाळी आपण अंधारात ते पण दिवसा सेलिब्रेट करतो घरी. कशासोबत काय खाऊन?
फराळ.
फराळ खाऊन, ज्याच्यामध्ये मेन आयटम मिसिंग आहे आणि तो कोणता आहे तो तुम्ही प्लीज ओळखा.
चकली. चकली. ऐक ना, रिमोट कुठे ठेवली?
तर ठीक आहे फ्रेंड्स, चकली मिसिंग आहे तरी पण आपण करंजी आणि चहा, आज मी करंजी खातोय. ठीक आहे.
हा, जा आधी बसायच्या अगोदर पाणी फोड.
इकडेच. अरे तर माझ्या साईडला फुटला. बस झालं का?
ते लाव डोक्याला आणि खा चाट.
एक बी ना.
बी नाही, असंच ते चाट. जरासं म्हणून चाट. आहे ना.
बाप रे, काय एसेन्स आहे ह्याचा, कडवट काय.
माझा जरा चष्मा दे ना, काल कुठे बघितलं होतं.
इकडेच होता चष्मा. हा, इथं भाव्याने ठेवलेला आहे बघ. भाव्याकडून, भाव्याचं नाव मी ह्याच्यासाठी घेतोय फ्रेंड्स, कारण की पूजा काल रात्री भाव्याने काय केलं
सगळे काम तिने आवरली होती.
हा, तिला मी नाईट रुटीन एक तिला लावायचा प्रयत्न ते आरडाओरडा करून तिला थोडं दमदाटी करून. चला थोडं थोडीशी टेस्ट सुधरव आणि थोडंसं फ्रेश होऊ, कंटिन्यू करू थोड्याच वेळात. भाव्या वर गेली आहे तिच्या मावशीच्या घरी.
खा ना लाडू, खा ना करंजी खा.
अरे खा ना, हॅपी दिवाळी आहे आज वापस एकदा. शोधा.
Thank you.
बुकुडीसाठी दोन दोन बँड्स आणले दादाने गिफ्ट. बुकुडीच वरती गेली आपण. रिटर्न फराळ आला फ्रेंड्स तेजस कडून. Here it is, चिवडा आणि शंकरपाळी.
अरे नाही.
हिचा आणि तिचा
हो, बोथ ऑक्टोबर.
बर्थडे हे Belated happy birthday.
हा.
दीदीचं नाव काय?
असेल.
नाव काय?
हा.
Hrudaya. Happy birthday Hrudaya.
ते झाला तर.
हा इथं पोहोचला तेव्हा तुम्ही बिझी होतात, आम्ही आमच्या घरी बिझी होतो.
विचारलं Swapnil, Nice to meet you दादा.
Swapnil, Swapnil Virekar. Thank you, nice to meet you. आणि भाव्या
Thank you.
Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali Deepak. हे बाय दीदी, bye Hrudaya.
Bye bye.
Happiest Diwali, all the best एक्झामसाठी.
आपण एक पिक्चर करूया यांच्यासोबत.
हा
ये.
भाव्या तर नाहीये.
पण बाहेर फ्रेंड्स पूजा ताईंकडे होते वाटतं, बुग्गू पण तिथेच आहे. तर दादा आले होते खाली भेटायला, म्हणजे कामानिमित्त आले होते, तर ते सोबतच इथेच होते, तर आपलं भेटणं झालं. बुगू फ्रेंड्स पूजा तिला बघून आली, बुगू झोपले वाटतं ताईंच्या घरी. म्हणजे हे छोटं कॅनल टाईप आहे, वरती पाणी टाकायचं आणि हे नळ ओपन करून मग त्याच्यामध्ये पाणी येणार.
कोण? हा,
आणि हे काय परफ्यूम?
रांगोळी काढत आहेत ना. वाव, मस्त आहे.
अरे वा. संध्याकाळ झाली फ्रेंड्स आणि तुम्ही बघू शकता तिथे ते दिवे लावले, ते विजतात, ते विजल्यासारखे एकदम स्ट्रेटमध्ये येतात ते आणि परत पेटतात ते. ते बघा आता थोड्या टायमाने. आणि सगळी आपल्या घरातलीच हवा चालली आहे. हो हो, या फ्रेंड्स चहा प्यायला. होता ते संध्याकाळचे 7. झोप झाली बेटा? ओके. मी एक इझी वरली रस्ता अपनावतोय की माचीसनी न पेटवता लायटर आपलं मस्तपैकी काम करता असल्यावर. चला छानपैकी दिवे पेटवलेत. इथे पण लाइटिंग पण आहे. आता छानपैकी आपण चहा पिऊन घेऊ. ओके, आणि दरवाजा I think आपण बंद करू, because आपल्याच घरातून हवा जाते, ती दिव्यांना कमी करते. आणि तिथे पुढे स्टॉपर पण बसवला पाहिजे. थोडं काय आलं? अच्छा जा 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 घे, जा जा घे. हा तिचा तो ग्लास राहिलेला बाहेर. ये
तिला फुलभाजी हवी आहे हर्ष.
हा
फुलभाजी, फुलभाजी.
फुलभाजी सुरसुरी
मम्मा असे असे कुठे आहे? म्हटलं तू पहिलं फ्रेश हो, तोंड धु आणि मग तसं तसं कर.
सुरसुरी काय पाहिजे बेटा? सुरसुरी बोल, सुरसुरी बोल. या फ्रेंड्स, या मॅगी खायला या. हा करा. खाल्ला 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 खाल्ला. हे दुपारी दीदी आलेली गिफ्ट द्यायला, पण तेव्हा तू झोपलेली ना वेळी मावशीच्या घरी. तर दीदीला बोल हाय दीदी, thank you बोल गिफ्टसाठी, thank you.
मॅगी खातात बेटा.
अरे यार हर्ष.
व्लॉग कंप्लीट होता होता घरी एक छोटासा प्रसंग घडलाय, तो म्हणजे बघा, भात त्याला चिपकून आलाय.
पकडे वरती. अरे एकदम नाही, त्याच्या आतच ठेव.
अच्छा, पूर्ण बाहेर नाही काढायचं. झालं झालं झालं. यासोबतच
आजचा ब्लॉग इथेच कम्प्लीट होतो. भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
चला, आम्ही घरी जेवून घेतो. डाळ भात तरी चांगलं आहे, रात्रीचं डाळ भात खिचडीच चांगलं आहे. फ्रेंड्स, खावा पुरण, खावा पुरण. ओके, भेटूया उद्या.
बाय.
Take care, happy Diwali.